नमस्कार मंडळी, पाककृती with Pallaviमध्ये आपलं स्वागत आहे. डाळ तांदळाचा डोसा तर आपण नेहमीच खातो, पण मी आज इथे हिरव्या मुगाचा चविष्ट, पौष्टिक आणि अगदी कुरकुरीत असा डोसा बनवला आहे आणि सोबतच लाल चटणी देखील बनवली आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी हिरवे मूग घेतले होते. ह्या वाटीने मी कच्चे मूग मोजून घेतले होते आणि सोबतच दोन चमचे तांदूळ टाकले होते. हे तांदूळ आणि मूग मी पाच ते सहा तास भिजवून घेतले आहेत. तुम्ही रात्रभर भिजवले तरीही चालेल. एका मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मूग काढून घेतले आहेत. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, चार पाच कढीपत्त्याची पाने, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं, पाव चमचा जिरे टाकले आहे याच्यामध्ये. आणि हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. एक साथ खूप जास्त पाणी टाकायचे नाहीये, नाहीतर आपलं हे मिश्रण पातळ होऊन जाईल. हे बघा, इतपतच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, ह्यापेक्षा जास्त बारीक वाटायचे नाही आहे. आता हे सगळं वाटलेलं मिश्रण मी एका भांड्यात काढून घेतलं. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी इथे तीन ते चार चमचे फक्त पाणी टाकलं आहे. हे मिश्रण आपल्याला इतपतच घट्टसर असं ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर आपल्याला डोसे टाकता येणार नाही. आणि इकडे मी हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवलं होतं. तोपर्यंत मी इकडे चटणी बनवून घेतली आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मी उडीद डाळ टाकली आहे आणि एक चमचा चणा डाळ टाकले आहे. ह्या दोन्ही डाळी मी कच्च्याच घेतल्या आहेत. थोड्याशा ओल्या ओल्या कपड्यांनी पुसून घ्यायच्या आहेत आपल्याला, जेणेकरून त्याच्यावरती जी काही पावडर किंवा धूळ वगैरे असेल ती निघून जाईल. आणि ही डाळी आपल्याला एक ते दीड मिनिटं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ह्याचा हलका हलकासा रंगही बदलतो आणि या भाजलाही जातात. आपल्या डाळी थोड्याशा भाजल्यानंतर मी यामध्ये दोन काश्मीर मिरची टाकल्या आहेत आणि ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. थोड्याशा त्या मिरच्या फुलल्या जातात. त्यानंतर मी यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा असा लांब कापून घेतला होता आणि तो मी याच्यामध्ये टाकला आहे. आणि आपल्याला कांदा सुद्धा एक ते दोन मिनिटं छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा अर्धा भाजला की यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकला आहे आणि टोमॅटो लवकर शिजावा म्हणून यामध्ये थोडंसं मीठ सुद्धा टाकलं आहे. मीठ कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि तो परतून झाल्यावरती मी याच्यावरती झाकण ठेवलं आहे आणि झाकण ठेवून मी दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून कांदा टोमॅटो छान असा परतून येईल. हे बघा, दोन मिनिटांनंतर आपला कांदा टोमॅटो छान असा शिजून आला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
चटणीचे मिश्रण थंड झाल्यावरती मी एका भांड्यात काढून घेतलं आणि यामध्ये एक चमचा भाजलेले शेंगदाणे टाकले आहेत. जर तुम्ही भाजलेले शेंगदाणे नसेल टाकायचे तर तुम्ही डाळ भाजतानाच शेंगदाणे भाजून घेतलात तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलं आहे आणि हे वाटून घेतलं आहे. आता इथे चटणी वाटून झाली आहे, पण त्याला अजून छान स्वाद यावा यासाठी मी इथे तिला फोडणी देत आहे. त्यासाठी मी इथे दोन चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाच सहा कढीपत्त्याची पाने, थोडंसं हिंग टाकून छान अशी फोडणी तडतडवून घेतली आणि ती या चटणीवरती आपल्याला ओतून घ्यायची आहे. आपली लाल चटणी आता तयार आहे. आता डोसे करायला घेऊयात. त्यासाठी मी ते एक डोसाचा तवा ठेवला आहे आणि तो छान असा कडकडीत गरम करून घेतला आहे. वरती दोन पळी डो डोशाचं मिश्रण टाकून घेतलं आहे आणि ते आपल्याला असं पटपट सगळीकडे असं गोल गोल फिरवत पसरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण डोसावरती टाकतो तेव्हा आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर हे सगळं मिश्रण आपल्या तव्याला चिकटण्याची शक्यता असते आणि आपलं मिश्रण छान पसरणार नाही. आता इथे हा तवा माझा मोठा आहे, पण गॅसचा फ्लेम सगळीकडे लागत नाही, त्यामुळे मी इकडे असं कडेकडेला गॅस मध्यम केला आहे आणि सगळीकडे असा हा थोडा थोडा शेकवून घेत आहे, जेणेकरून याच्या कडा सुद्धा छान शेकल्या जातील. त्यानंतर मी याच्यावरती थोडंसं बटर लावून घेतलं आहे. बटर लावल्यामुळे आपला जो डोसा आहे तो छान असा कुरकुरीत होतो. तुम्ही इथे तेल किंवा तूपही लावू शकता. हा डोसा आपल्याला आता दोन ते तीन मिनिटं मध्यम ते मोठ्या आचेवरती छान असा शेकवून घ्यायचा आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ थोडेफार जरी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या डोशाच्या कडा बघा अशा छान अशा सुटल्या आहेत आणि हा लालसरही झाला आहे, म्हणजेच आपला डोसा छान असा शेकला गेला आहे. पण इथे मला हा डोसा थोडासा कुरकुरीत हवा होता, त्यामुळे मी इथे तीस ते चाळीस सेकंद मोठ्या आचेवरती हा डोसा छान शेकवून घेतला, जेणेकरून हा कुरकुरीत होईल. तुम्हाला आवाजावरूनच समजत असेल की हा डोसा छान असा कुरकुरीत झाला आहे. पण हे मुगाचे डोसे गरम असेपर्यंतच कुरकुरीत राहतात, नंतर ते थोडेसे नरम पडतात. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.